परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त जमलेले स्पर्धक, त्याचबरोबर आज जी जयंती आहे सम्राट अशोकराजे यांनी संपूर्ण भारतावर राज्य केलं असा या देशाचा राजा, त्यांच्या जयंती आहे. त्याबद्दल तुम्हाला सर्वांना सम्राट अशोक राजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि आज जी वक्तृत्व स्पर्धा झाली अतिशय प्रभावी झाली. जर या स्पर्धेमध्ये भाग घेणारी माणसं जर कमी असले, विद्यार्थी कमी असले तर ही कमी नाहीत माझ्या मते, कारण थेंबे थेंबे तळे साचे. कारण तुम्ही चार पाच असाल तरी त्यातला एक जर वक्ता झाला तर आपल्या समाजाचं, देशाचं किंवा हजारो माणसाचं कल्याण करू शकतो आणि त्याला बदलून एक ताकद निर्माण करू शकतो. म्हणजे असं नाही की तुम्ही पाच सात जण आहेत, परंतु या पाच सहा जणांमधून जर एक वक्ता झाला तर तो काय करतो, देश घडवतो आणि समाज घडवतो. त्याचबरोबर आजच्या या वक्तृत्व स्पर्धेला जे लाभलेले प्राध्यापक तुषार भोसले सर, अरविंद तेलंग कॉलेजमध्ये ते मराठीचे प्रमुख आहेत, ज्याला एच ओ डी म्हणतो, त्या पोस्टवर कार्य करतात, ते या ठिकाणी लाभले. आणि विशेष म्हणजे ते वक्तृत्व कलेमध्ये त्यांनी काही मुलं अशी घडवून जवळजवळ राज्यस्तरापर्यंत नेलेले आहेत. तर मला असं एक सरांना विनंती करायची आहे की या सुट्टीच्या कालावधीमध्ये जर मला वाटतं की एखाद्या दिवसाचं वक्तृत्वावरच एखादी कार्यशाळा घेतली, शक्य झालं तर बघा तुम्ही घेतली तर ह्यातले काही विद्यार्थी भविष्यासाठी चांगले घडू शकतात असं मला वाटतं. तर मी या सर्वांच्या वतीने आणि या विहाराच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. त्याचबरोबर आप्पा आम्हाला आज लाभलेले आहेत बेल वाजवायला, त्यांचेही आभार मानतो. कमिटी मेंबर आहेत या ठिकाणी भागवतकर सर आलेले आहेत, नंतर रंजनाताई आले आहेत. त्याचबरोबर विहाराचे कमिटी मेंबर जे आहेत ते ह्या जयंती महोत्सव कमिटीचे अध्यक्ष दरोडे काका आहेत, त्याचबरोबर बोधाचार्य ईश्वर ठाणांबीर काका आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी तेलोडे मावशी आहेत आणि हे सर्व विद्यार्थी. तर तुम्ही आला म्हणून हे स्पर्धा यशस्वी होत्या याचा मला जास्त आनंद आहे. त्या ठिकाणी एकही विद्यार्थी आला नसता तर स्पर्धा कॅन्सल झाली असती. मात्र मला अपेक्षा होती की सुरुवातीला तनू आली, चला आज स्पर्धा होणार आहे, मला जरा मनात जरा जोश आला आणि एक तर विद्यार्थी आले नाही. परंतु गेल्या वर्षी आपण आपण स्पर्धेला सुरुवात केली, परंतु स्पर्धेमध्ये प्रत्येक वर्षी थोडा थोडा डेव्हलप झालेला आहे, बदल झालेला आहे. त्यावेळेला जरा स्पर्धा वाढलेल्या पण आहे दोन चार. विशेष म्हणजे काल जी स्पर्धा झाली, मी म्हणतो की प्रश्नोत्तरची स्पर्धा अतिशय छान झाली, म्हणजे काही जणांनी खरंच एन्जॉय केला, तरुणांनी पण केला आणि म्हाताऱ्यांनी पण आणि आम्ही म्हातारेच आहोत ना, म्हणजे तर आम्ही त्यामध्ये कालच्या स्पर्धेमध्ये पण एन्जॉय केला. त्याच्या अगोदर कुठली स्पर्धा झाली आप्पा?
रांगोळी, चित्रकला, चित्रकला.
रांगोळी जरा पुढे स्पर्धा केलेली आहे. हा, चित्रकला. चित्रकला स्पर्धेमध्ये पण मुलांनी अतिशय सहभाग घेतला होता. जवळ तेवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तर गेल्या वर्षापेक्षा कमी सहभाग झालेला आहे. याचं मला काही कारण समजत नाही. का मला असंही वाटलं की कमिटी काही कमी पडते का, कारण गेल्या वेळी एक माणूस असून स्पर्धक जास्त होते. यावेळेला कमिटीमध्ये सात माणसं आहेत आणि स्पर्धकांची संख्या काय घटते हा जरा मी विचार करतोय. तर त्याच्यावर आपण चर्चा वगैरे करू. काय तर आपलं चुकलं असावं. स्पर्धेमध्ये गेल्या वर्षापेक्षा घट झालेली आहे, तर ती घट पुढल्या वर्षी भरून कशी काढता येते हे पाहू. आणि या ठिकाणी तुम्ही आलात त्याबद्दल सर्व स्पर्धकाचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.
उद्याच्या स्पर्धेचा डिक्लेअर करा ना.
हा हा उद्याची स्पर्धा आहे ह्याच ठिकाणी सहा वाजता बुद्ध भीम गीत गायन स्पर्धा आहे.
उद्या कुठली स्पर्धा आहे डिक्लेअर करा.
तर या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घ्यायचा आहे. या स्पर्धिकाला स्पर्धेला संगीत नसणार, जे तुम्हाला गीत येतंय त्या गीत तुम्ही ह्या ठिकाणी सादर करायचं आहे. आणि त्या ठिकाणी आपण संगीताचे तज्ज्ञ असणारे, गीताचे तज्ज्ञ असणारे परीक्षकांना पण या ठिकाणी आपण आमंत्रित करणार आहे किंवा त्यांच्याशी आपण बोललेलं आहे, ते उद्या आपल्याला येतील. धन्यवाद.